जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया. तर आता राहिलेत फक्त आपल्या शॉपमध्ये 2च दिवस आणि आपण घेतलं डायमंड वर्क करायला. काल धोतर वगैरे घालून झालं होतं. तर काल आपल्या खूप काम असल्यामुळे टचअपचं, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ नाही काढता आला. तर आज केली आहे सुरुवात ब्लॉगला आणि आता राहिलेत 2च दिवस. तर आपले बाप्पा पूर्ण जाणार आहे शॉपमधून. तुम्ही तर फक्त 10 दिवस असता बाप्पांसोबत, आम्ही 2 महिने असतो, पण खूप मन भरून येते, कारण की पूर्ण दुकान खाली होत जाईल. उद्यापासून बाप्पा जाणार आहेत आपल्या शॉपमधून. तर बाप्पांना एकच प्रार्थना करेल की ही कळा दिली आहेस तुम्हाला, ही कळा माझ्यात अशीच रुजू राहू दे आणि कुठल्याही प्रकारचा अहंकार या कलेचा माझ्या अंगामध्ये येऊ नको देऊ आणि अशीच कळा मरेपर्यंत माझ्यासोबत राहू दे आणि तुझी साथ असू दे. तर नीरजने तिकडे घेतले आपल्या मूर्तीला आखणी काढायला. तर आपल्या मूर्तीची व्हिडिओ फायनल मी एकदाच टाकणार आहे पूर्ण A to Zपर्यंत कसं काय वर्क केलं आहे ते. तर आपण 2 दिवस झाले कंटिन्यू जागाच आहे, झोपलो नाही थोडा पण, आणि वर्क पण आपले चालूच आहेत, कामं चालूच आहेत, सर्व थकलेत तरी कामं सुरूच आहेत. राहिलेत फक्त 2 दिवस आणि आता आखणी करायला घेतली आपल्या मूर्तीला. तर अजून लिकर वगैरे मारायचं आहे. तर चला आता कामावरती बसूया, थोडाफार वर्क करायचं आहे आणि नंतर टचअपला बसायचं आहे. चेकिंग करायची आपल्याला, चेकिंग नाही केली तर कस्टमर नाराज होतात की आमचं हे काम राहिलं म्हणून. म्हणून कस्टमरांना एकदम फायनल मूर्त करून द्यावी लागते काय काय बाकी आहे ते. तर चला आता आपण बसूया आपल्या वर्कला. फर्स्ट गाळ्यामधली चेकिंग आता पूर्ण करायची आहे. तर शेवटची मूर्ती होती विठ्ठल माऊली. तर आपण तिला पण आता थोडेफार डायमंड्स केलेले, म्हणजे स्पॉट स्पॉटला, कारण की ताई बोलली होती स्पॉट स्पॉटला लाव आणि ती बोलली होती माझी मूर्ती ब्लॉगमध्ये दाखवतो म्हणून दाखवली. तर चला आता नंदू भाऊ आवाज देते आपल्याला. काय रे भाऊ, कोणावर? नेकेडला
नाही, ते पिवळे बनवून ठेवले आलेला नाही तो कलर.
तर चला आता बॉडी कलर मारायचं काम दिलंय मला भाऊने. थोडा बॉडी कलर आपला डार्क झाला होता आणि नीरज आपला इथे करतोय आखणी. आपल्या मूर्तीला पण केली आज आखणी त्याने आणि टिटवाळ्याला पण केली आहे. तर नीरज नाही, माझी मूर्ती नाही दाखवणार भाऊ, आपली मूर्ती आता डायरेक्ट परवा शो होईल फुल व्हिडिओमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये फुल तिला धमाका करायचा आपल्याला, उद्घाटन सोहळा करायचा आपल्या मूर्तीचा. चिंतामणीचा पण वर्क आपला अर्धवटच राहिलेला आहे, कारण की तिथे चेकिंग करायला घेतलं त्याच्यामुळे आपल्याला काही जमलं नाही तो वर्क पूर्ण करायला. त्या मुकुटालाच करायचं आहे. आपली मूर्ती झाकून ठेवली आहे, तर पूर्ण पॅकिंग करून ठेवली आहे. तर उद्या तिला पूर्ण रेडी करायची आहे. होते की नाही होते ते पण माहीत नाही, कारण की परवा आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मूर्ती घरी न्यायची आहे, कारण की नंतर जमणार नाही. कस्टमर चालू झाले की गणपती घ्यायला आले की मग आपल्याला शॉप सोडून जाता येत नाही कुठे. तर आज रेडीच करून घ्यायची आहे आपल्याला मूर्ती. आज दिवस रात्र तर चालूच आहे आपलं काम, पण तरी पण काम काही उरकत नाही. तर आता घेणार आहे आपण काम उरकायला. ही मूर्ती उद्या आपली जाणार आहे, घरी जाईल त्यांच्या म्हणजे मांडवात. तर आता चला आपण घेऊया बॉडी कलर मारायला. 2 दिवस राहिले तर आमच्यासाठी डब्बे बघू शकता, 8-8 डब्बे आले. पप्पू आता आणि मीच जेवायला बसले, दोघांच्याच घरचे डब्बे आहेत. आता पपली घेईल आपली हळूहळू. सागर काय करतोय आपला? सागर आपला तिथे चेंज करतोय. आता नुसती सुरुवात घेणार आहे. आणि आमच्या आखणीवाल्याची पूर्ण फाटलेली आहे, काय त्याची हवा निघाली आहे फुल आखणी करून करून.
फाटलेली आहे. पाणी घे ना पाणी.
तर आता हळूहळू येतील सर्व जेवायला. बघूया आज काय आहे डब्याला ते. आहे आपला मस्त वांगा बटाटा पनीर पुलावर भात आणि डाळ भात चपात्या वगैरे आणलेत मस्त. सर्व आले जेवायला. नंदू भाऊ तिथे हात धुतोय, तर या जेवायला. झाला आमचा हेल्थ टाइम. आता शेवटचे 2 दिवस राहिलेत नंदा शेटला लुटायचे आपल्याला. तर पप्पू आता बोलतो मला 2 हेल्प पाहिजेत. किती पाहिजेत तुला? सागर भाई आपला दाखवतोय तिथे सगळ्यांना 2-2 हेल्प पाहिजेत. रम्याला 3 पाहिजेत वाटतं. रम्या किती 3 पाहिजेत का? बस झाला तुला एक. रम्या भाईला आपले एकच बस झाला. भाऊ फुल काम करतात ते. उम्या पण तिकडे त्या साईडला आहे, आपलं काम करतोय टचअपचं. तर आता आपला त्या साईडच्या शॉपमधला झालेलं आहे चेकिंग पूर्ण. आणि मी घेतली आहे वर्क करायला. धोतर घालायचे 2-2 मूर्त राहिल्यात अजून. एक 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 मूर्ती वाढतच चालली आहे. शेवटचे दिवस आले तरी पण काय काम कमी होत नाही. आणि आता आपल्याला चेकिंगसाठी बसायचंय. तर आता हेल्थ टाइम झालेला आहे आपला. तर आता पिऊन घेऊ. आणि उम्या पण आपलं तिथं काम करतोय, मला वाटलं त्या साईडला बसलाय, आहे इथे. तर या हेल्प यायला. फायनली झालेलं आहे आपलं वर्क डन. बघू शकता कशा प्रकारे केलंय. धोतर एकदम अतिशय सुंदर फिटिंग बसली आहे. अजून ज्वेलरी घालायची या मूर्तीला. तर सर्व काम करतात आहे आपला. सागरबाई छकड्याला मारतय गोल्डन आणि तिकडे सर्व चेकिंग करतात ते. तर चला आता आपण चेकिंगला बसणार आहे, चेकिंग करायला घेऊया. काय बघू शकता आता आपण कसे सवंगडी आपले सर्व काम बिझी आहेत, कामामध्ये काम करतात ते आपापला. आपण घेतली आहे वही चेकिंग करायला आणि उमेश मूर्त्या घेऊन जाते. पप्पू आता बसलाय ते डायमंड आणि पाट कलर खडे लावायला. गोल्डन मॅन बसला आपला शाई मारायला. आणि रमेश आपले I I I I बघू शकता तुम्ही फुल जोश मध्ये आहेत.
हाय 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 hi hi hi.
3 वाजून चाललेत रात्रीचे, तरी पण आपले काम करतात आहेत पोरं. आमचा नंदू भाऊ पण आज जागा आहे, काय सवंगाडे आहे आमचा. आणि त्यांनी चौकार मारलेला आहे, गोल्डन मार. सागर पण इथं सिडिंगला बसलाय.
आणि आज आपली नंदी बैल बुक झालेला आहे. सर्वात आधी मूर्त आली होती आणि ती आता सर्वात लास्टला बुकिंग झाली आहे. चल thank you बाप्पा, तुम्ही मोदक खायला चाललेत. आणि आमचा नीरज पण इथे आखणी करते. अजूनपर्यंत आखणीचं काम पण संपत नाही. या शॉपमधली आपली सर्व चेकिंग झाली आहे, तर आता आपण त्या शॉपमध्ये चेकिंग करतोय. आणि मी घेतली एंट्री करायला, वही वगैरे सोबतच आहे. तर आता सर्वांना मूर्त्या काढून देतोय मी टचअप करायला.
अशी शाई मारायची, टेन्शन घेऊ नको.
तर आता चला आपला टचअप करून घेऊया. चेकिंग पण आज पूर्ण करायची आपल्याला. पप्पू आता बोलतो दुपारचे 12 वाजले तरी चालतील, पण आज चेकिंग झालीच पाहिजे पूर्ण.
दोन हिल पाहिजेत. काय पाहिजे त्याला?
3 हेल्प पाहिजेत त्याला.
एक वाढला पण लगेच.
तर हा एक वाढला भाईचा, आता पावर कमी होत चालली ना, मग एक हेल अजून जास्त झालाय त्याचा. तर चला या चेकिंग करायला. झालाय आता चाय टाइम. सगळे थकल्यात खूप, सर्वांच्या डोळ्यावरती झोप आहे. नंदू भाऊ हसते आमचा. नंदू भाऊची फुल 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 हवा टाईट झाली आहे.
दाखव त्याला, बघतोय कोण बाबा येते. ठीक आहे,
या चाय प्यायला. सागर पण तिकडे चेकिंग करा.
या चाय प्या.
रम्या भाई पण आमचा चाय पितोय. तर झाला आता आमचा टी टाइम.
दर सागर. ए चाय लागला तर घ्या का?
5 वाजून 17 मिनिटं झालेले आहेत.
हे परत
तर या चाय प्यायला.
हे आमचं तर हे तर आमचं जिरा
सागरला खारी देतोय. मला बिस्किट दे, जिरा दे, जिरा. हा जिरा बिस्किट आणलाय.
का बिस्किट भारी आहे जिरावाला.
खारी कोणला पाहिजे अजून?
ते मेन आहे बघ, आता लय आले.
रम्याला पण खारी पाहिजे.
हे तर मेन आहे.
या चाय प्यायला. तर फायनली आज पण आपल्याला सकाळ झालेली आहे, वाजलेत 6:45 आणि सर्व अजून पण काम करतायत. हे सर्व आपापल्या कामामध्ये बिझी आहेत. रम्या भाऊ पण आमच्या सागर भाईच्या कवाट आलाय पूर. काय बोलतो अडा, कवाट आलाय. सगळ्यांचीच हवा टाईट झालेली आहे. आणि आपला बुटका सागर आणि नीरज पण तिथे पप्पादाच्या मूर्तीला शाही करतोय. नीरज तिथं आखणीला बसलाय. सुकूता दे त्याला. नेतो ना तुला दुसरी कुठली मूर्ती आहे? तर इथे सॉन्ग चालू आहेत फुल जोरात. आणि पप्पादाच्या मूर्तीला पण गोल्डन मारून झालेलं आहे फायनली. आणि नीरज पण अजून बिचारा आखणीच करतोय. आपला सागर भाई पण गोल्डन करायलाच बसलाय अजून. तर आपली झाली आहे चेकिंग थोडीफार राहिली, आता फक्त 50-60 मूर्त्यांना चेकिंग करायची अजून, तर ते करून घेऊ. त्याशिवाय घरी जायचं नाही आज ठरवलंच आहे आम्ही सर्वांनी. तर चला चेकिंग करून. फायनली झाला आपला नाश्ता टाइम.
हे इडली पण घ्या मध्ये.
इडली वडा आणलाय मस्त सागर भाईने आणि आमचा आवरा मागतोय इडली वडा.
लाल चटणी दे रे उम्या. ए उम्या, लाल चटणी दे.
तर उम्या रम्या पण बसलाय, नंदू भाऊ आणि नीरज पण आहेत. 8 वाजून चाललेत आणि नाश्ता करायला घेतलाय. रात्रभर झोपलो नाही, चेकिंगच चालू आहे. सर्व थकलेत खूप, तरी पण काम करायचंच आहे आज पूर्ण फायनल, कारण की आज पण आपल्या मूर्त्या जाणार आहेत. उद्यापासून गणपती तर जातीलच.
त्याच्यामुळे आज काही करून फायनल करायची चेकिंग, नाहीतर वापस प्रॉब्लेम येतील. त्याच्यामुळे चेकिंग पूर्ण फायनलच करायची. तर आता नाश्ता करायला घेतलाय, सर्व थकलेत, सर्वांच्या डोळ्यांवरती झोप आहे. पण आता सागर आमचा बसला एकदम दणका मारायला. आता 9:30 वाजलेत, कालपासून घरी गेलो नाही. सागर आणि मीच राहिले, बुरका सागर आहे आपला. अजून आपल्या मूर्तीला गोल्डन मारायचं आहे. तर आता मला अजून एक मूर्तीला धोतर मारायचं आहे. दोन मूर्ती आहेत, तर एक मूर्तीला मारून जाणार आहे घरी. 9:30 वाजले. तर हा ब्लॉग इथेच एंड करावा लागेल, कारण की मग दुसरा ब्लॉग सुरू करता येणार नाही. त्याच्यामुळे आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया, कारण की आज आपली मूर्ती पण जाणार आहे मोठी.